लय खोल घुसता का?
लय खोल घुसता काय, पलटी मारेल होती काय?
मग?
आणि गुडीलाच माहित काय करता, गुडी पलटी मारली होती वावराला.
हवा.
त्याच्याचमुळे एवढा गुस्सा. पार पाय बळाच कडायला लागता बाहेर.
तुडून टाकला बा मी. दिसत आहे नाही चिखलात.
काय तुडावला?
तू तुडावला आणि काय भाताचा?
चूड.
पुढे उजेड बळी होईल का? फार अंधार पडत चाललंय.
व्हायला पाहिजे.
तू राहिले मी यार बसून.
हा ना, तो काय थोडा थोडा.
मोठ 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 मोठ.
गुतून राहता पाय चिखलात.
भात खायला नाही का दात भात फुटून बसत?
नाही.
हळू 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 हळू. बरोबर आहे. आधी भाताला खत फेकायचंय. पाणी नव्हतं वावरात, तर पाणी साचवलं तुंबून तुंबून. बरं कुठे? खत फेकायचं भाताला. आता मस्त मिक्स करून कालवून घेतो, हा?
हा.
थांब.
गोण्यात भरून न्यावं. मग सारखा इडवर ये असन, परत डबल चिखला जा असा.
करू कट.
अरे भातात टाकतं विगरून जाईल.
मग काय तसाच येतो.
काय करणार त्याला आता, पॉलिश केलंय. आला एकदाची कालवून. आता आहे ना, डायरेक्ट गोण्याच भरून बांधावून नेऊ. म्हणजे मग वावायला बार बार त्रास नाही, नाही तर इडून टोकऱ्या वावायला त्रास आहे. चला, गोण्या घ्या आता, गोण्याच भरून नेऊ डायरेक्ट. झाला एकदा. आता नेऊन टाक तू बांधा ना, म्हणजे मग थोडा थोडा टाकायला.
ये इडल्या आवरायला का?
या इडल्या वावरांना ठेवला बारका, त्या खालती वावराला तिकडे. हळू जाय वय, इकडं एकदा डोरा पडला या पावसाळ्याच्या चांगला. टोकरे आण का तू? वाटाय नाही बरोबर, जाम अडचण वाटा ना. खाली पायाक पाहून चला. इडच टाक तिकडे, कोणी का खाली घेऊन झाले या एक ना.
इकडे खाली कोरडा आहे ना.
खेळ आवरा टोकऱ्यांतून काढा थोडा थोडा.
हा.
जास्त आहे नका कडू, एक तर चिखलातून चालता येत नाही. तुम्ही भरायचं ना, तुम्ही भरून घेऊ. यंदा नाही जास्त पोकारला, इकडून वर पडून गेलाय साईडला ना. आता दरवर्षी काय इकडून पोकार राहतो. हा काय
हा बढिया. बोला ना.
जोडीदार आला बुवा, आम्हाला खत फेकू लागायला, कारण चिखला लय खोल खोल चिखल आहे ना, उरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
झाला फावर?
झाला.
ओके ओके. हा सांभाळ, बारकी बारकी ते घे. आता झाली.
पाहिला नाही तिथं. हं? खत मारायला जाऊ राहिलो.
हम्म.
हा, तू जाय स्वयंपाक करायला, आम्ही घेतो मारून.
तुला स्वयंपाक करायला पाठवतो का?
हा,
ते जाय मग तू स्वयंपाक करायला.
आता 6 वाजला तवर.
हा चालेल.
ये इकडे खत फेकायचे.
हा चालू फेकायला घेऊ फेकून मग आता. हा
हा.
इकडे वर आलो.
खालच्यातलं झालं पिकून, आता इकडे वर आलो. हम्म.
फेकून होईल का? पार अंधेर झाला आता.
काय माहिती होत का नाही.
झाला पाहिजे, झाला पाहिजे म्हण.
काय माहिती, पार अंधेर पडत आलंय.
ये कारण हे दोन यांच्यासाठी आणलंय का?
हा काय?
येतो थोडा.
हा काय जसं चालेल तसं.
हा हा, नाही तर म्हणजे इकडं मावाला चालेल का?
नाही, यांच्यात पातळ पातळच कर, कारण तिकडं थोडाच राहिले ना.
हा हा,
चिपचिप चिपचिप चाल, नॉर्मल.
बर.
हात झाला का पुढं, हात झाला का पुढं.
हा, इकडं नाही जात नाही नाना क. नीरू मामा, मुरुम बाय मुरुम. कडक आहे इकडूनची जागा, तिकडूनची नरम आहे. याच्यात फेकून गेली वरची वावरात. आले निम्मे निम्मे भागात, याच्यातले खोल घुसात.
कुठे पाय नाही निघतो वर, बळाच ओढायला लागता. म्हणून नाही एवढं काय वाटत.
मावाला वाटणार नाही एवढा म्हणून मला काय वाटत. अख्खे निघून येतो.
तिकडे जा, डायरेक्ट जा आता.
आला याच्यातले मारून, आता याच्यात मारतील.
ते थोडं आणला असता तो.
हा, घेऊन येतो ना मी.
आता मोठे वावरात मारू राहिले.
भरपूर पाडलंय.
अंधारे भरपूर पडलंय. आली एका वात मारून.
होईल का आता चालता या?
काय माहित.
आंदोलन होऊन जा, बॅटऱ्या घेऊन यायच्या का?
मग.
गुडा. झाला अंधेर आता, तू जाय घरी होय, तो मोबाईल जाय घरी घेऊन. हा.
हा.
आम्ही राहिलाय तेवढा मारून येतो आता. जाय मग घरी होय.